Hello friends, good evening सर्वांना नमस्कार. कसे आहेत सगळेजण? तर आत्ता टाईम आहे सूर्य मावळण्याचा. तर सायंकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आज मी मॉर्निंगचं रुटीन शेअर नाही करू शकले, कारण मी रात्री अडीच वाजेपर्यंत स्टडी करत बसले होते. तर त्यामुळे मॉर्निंगला काही उठण्याची इच्छा झाली नाही लवकर. तर रोज मी सहाला उठून वर्कआउट वगैरे करते आणि त्याच्यानंतर मॉर्निंगचं सर्व काही काम करते. पण आज खूप कंटाळा आला होता आणि मी म्हणजे विकनेस पण आला होता, त्याच्यामुळे मग थोडं उशिरा उठले आणि मग त्याच्यामुळे मॉर्निंगचं रुटीन शेअर नाही केलं. तर बघू शकता किती सुंदर असा सूर्य दिसत आहे, मावळत आहे. आता सहा वाजले, तुम्हाला सांगितलं मी. तर मी आज खूप खूप काम पण केले, उशिरा उठले होते. तर ह्या पायपुसण्या वगैरे धुवून टाकल्या मी सकाळी, वाळल्या नाही आहेत आता, थोड्याशा थोड्याशा वल्ल्याच आहेत. तर वाळतील आता, थोड्या वेळासाठी राहू देते. आणि एक इथलची आहे गॅलरीची आणि एक तिकडची वॉशरूमच्या समोरची आहे पायपुसणी. तर सर्व काही व्यवस्थित असं मी आवरून घेतलं होतं आणि देवपूजा ते पण सकाळी करून घेतली होती व्यवस्थित अशी. आज फरशी पण पुसली आहे, बघू शकता किती क्लीन असं घर दिसत आहे आज. आणि खूप धूळ वगैरे झाली होती, त्याच्यामुळं पायाला धूळ चिटकत होती, म्हणून आज फरशी पण पुसली. आणि इकडचं पण सर्व काही आवरून घेतलेलं आहे मी. तर मग मी आता इव्हिनिंगचं रुटीन शेअर करणार आहे आज. तर मग बघूयात आपण काय आहे इव्हिनिंगचं रुटीन. आणि तुम्ही पण पाहू शकता की तुम्हाला आधी पण म्हटलं की मला इथून बाहेर गॅलरीतून व्ह्यू पाहण्यापेक्षा ना मला इथून खिडकीतून पाहिलेला खूप आवडतो व्ह्यू. बघू शकता किती सुंदर असं वर म्हणजे चित्र दिसत आहे बाहेरचं, असं वाटतच नाही आहे की रिअल आहे फोटोमध्ये, असंच वाटत आहे ना. तर बघू शकता. तर मग पाहूयात मग आपण इव्हिनिंगचं रुटीन. तर फ्रेंड्स, आता सांगितल्याप्रमाणे मी आता इव्हिनिंगचं रुटीन शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर मी तुम्हाला म्हटलं की मी नाईटला जागत आहे, कारण आता मला माझी एक्झाम आहे, त्याच्यामुळं थोडंसं जागा लागणार आहे, कारण आता अभ्यास पण महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं आज मला सकाळी लवकर जाग नाही आली आणि मी मॉर्निंगचं रुटीन शेअर नाही करू शकले, त्याच्यामुळं आता मी इव्हिनिंगचं रुटीन शेअर शेअर करणार आहे. तर बघू शकता मी काय करणार आहे. तुम्ही मी तुम्हाला दाखवते आता मी व्हिडिओमध्ये. तर बघू शकता तुम्ही शेंगदाणे, मी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे आता. मी अगोदर शेंगदाणे व्यवस्थित असे मी भाजून घेते. सकाळी वाळवलेत शेंगदाणे थोड्या वेळासाठी मी उन्हामध्ये, तर आता व्यवस्थित असे भाजून घेते. तर बघू शकता तुम्ही आता एक मिनिट. तर आपण बनवूयात मग शेंगदाण्याच्या चटणीसाठी आपण तयारी करूया. तर व्यवस्थित असे आपण शेंगदाणे भाजून घेऊयात अगोदर. शेंगदाणे कढाईमध्ये टाकत आहे.
चांगले शेंगदाणे चांगले असे भाजेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि नंतर भाजल्याच्या नंतर मग थंड करण्यासाठी ठेवायचे. तर मी आज शेंगदाण्याच्या चटणीमध्ये मी दरवेळेसच टाकते. हे बघा, मी लसूण पण काढलेला आहे. तर तीन पाकळ्या लसूण काढलाय, म्हणजे तीन हे काढलेलं आहेत मी. तर हे हा लसूण आणि एक मिनिट थांबा, मी सांगते अजून काय टाकायचे. लसूण तर मी घेतलेला आहेच, पण जिरे जिऱ्यांनी अजून शेंगदाण्याच्या चटणीची अशी छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळं हे बघू शकता जिरे पण टाकते मी आता. तर ह्याच्यामध्ये भाजून घ्यायची व्यवस्थित, जिरे पण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे कढईमध्ये. तर निसून तर तेव्हाच ठेवलेले आहेत, मी आणले होते तेव्हाच, पण तरीही एकदा मी पाहते, निसते मी. आणि हा लसूण आहे ना, तर तो पण आपण त्याच्यामध्ये भाजण्यासाठी टाकूयात, म्हणजे टेस्ट अजून खूप छान येतो. लसूण चांगला भाजला तर टेस्ट शेंगदाण्याच्या चटणीची अजून चेंज होते. तर आपण हा लसूण पण त्याच्यामध्ये टाकूयात भाजण्यासाठी. तर एवढा पण लसूण मी टाकणार आहे आता. कमी गॅस करायचा आणि भाजायचं, कारण शेंगदाणे आपले करपणार नाहीत. शेंगदाणे, लसूण आणि जिरे व्यवस्थित असे भाजलेले आहेत. आता आपण त्याला एका ना ताटमध्ये काढून ठेवूयात, कारण थंड होईपर्यंत. कारण गरम गरम जर हे केलं तर मिक्सरचं भांडं गरम होतं, त्याच्यामुळं तसं जमत नाही. आणि गरम कधीच हे वाटायचं नाही मिक्सरमध्ये, काहीच थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्याच्यानंतरच वाटायचं. तर थोड्या वेळासाठी थंड करण्यासाठी ठेवते मी. आणि इकडं मिक्सर वगैरे पण मी लावून ठेवलेलं आहे, कारण थंड झालं तरी लवकर मग लगेचच मग वाटता येतं. तर माझं प्रेस्टीजचं आहे मिक्सर, माझ्या लग्नातच दिलेलं आहे मिक्सर पण हे. तर मग आपण बघूयात मग नंतर बाकीचं शेंगदाण्याच्या चटणीनंतर. तर आपण आता चहा बनवूयात आता. तर मी आता म्हटलं ना की आपण आता चहा बनवूयात. तर आपण अगोदर सर्वात पहिले दूध गरम करून घेऊयात आणि लगेच इकडे चहा पण बनवायला टाकूयात. इकडे चहा बनण्यापर्यंत इकडे दूध पण गरम होईल. तर आपण बनवूयात मग चहा.
आणि मला गोड चहा आवडतो. मी तुम्हाला आधी पण म्हटलं की मला गोड चहा पिल्याशिवाय चहा पिल्यासारखं वाटतच नाही. त्याच्यामुळे मी साखर थोडीशी जास्तच टाकते. आणि आई पण मला रागवत असते की जास्त साखर नको खात जाऊ म्हणून, तरी पण मी जास्त साखर टाकते. तर मग आता आपण करूयात वेट चहाचं उकळण्याची. तर करूयात मग आता वेट. बघू शकता चहा उकळत आहे. मी तर वेट करत आहे लवकर चहा उकळावा, कारण आपल्याला खूप आवडतो चहा. आणि आपल्या मलाच नाही तर आपल्या इकडे म्हणजे जास्त करून महाराष्ट्रामध्ये किंवा कुठल्याही साईडला बघायचं चहा सर्वांचाच फेवरेट असतो. का असतो का नाही हे तर मला माहीत नाही, पण चहा सर्वांना आवडतो म्हणजे आवडतोच. तर आता उकळत आहे चहा मस्त असा. तर मी चहा घेतलेला आहे कपामध्ये आणि आता आपण जाऊयात गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये थोडंसं इथंच थांबून आपण चहा पिऊयात. बघू शकतात मस्त असा व्ह्यू आहे. आता सहा सव्वा सहा वाजलेत आता. तर मग मी घेते चहा आणि बाकीचं नंतर पाहूयात. फ्रेंड्स, चहा पिऊन झालेला आहे आता माझा. आता मी तुम्हाला दाखवते की मी मी कशी शेंगदाण्याची चटणी बनवते. म्हणजे मी माझ्या आईकडून शिकलेली आहे, आईनेच मला शिकवलेलं आहे. तर बघू शकता मग आता. तर सर्व काही जे आपण भाजून घेतलेलं आहे शेंगदाणे, लसूण आणि जिरे, तर ते सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. याच्यामध्ये सर्व काही टाकलेलं आहे आपण आता. आणि आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकूयात. तर याच्यासाठी आपल्याला लागेल एक चम्मच तर मीठ लागेलच आपल्याला नक्कीच. थोडंसं कमी म्हणजे टाकायचं, भरून नाही टाकायचं जास्त, कारण चटणी खारट होईल नंतर, त्याच्यामुळे जास्त नाही टाकायचं मीठ. एक चम्मच मीठ टाकलेलं आहे मी, पण जास्त भरून नाही टाकलेलं. आणि चटणी पण आपण चटणी टाकूयात आपण. ती चटणी खूप तिखट आहे, तर आपण चटणी तर मी जास्त भरून नाही घेत, थोडंसं कमी कमी घेते. तर एक हा एक चम्मच भरून टाकूयात, कारण मला पण जास्त तिखट नाही आवडत त्याच्यामुळं. आणि हा थोडासा कमी टाकूयात.
थोडीशी अजून एक्स्ट्रा टाकूयात, म्हणजे व्यवस्थित अशी टेस्ट पण येईल. तर त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे आता चटणी आणि मीठ. तर फ्रेंड्स, मला नाही माहीत की तुम्ही अजून शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी काय काय टाकतात. मी म्हणजे माझ्या आईने मला सांगितल्याप्रमाणे मी चटणी बनवते, तुम्हाला आधी पण म्हटलं मी. तर ह्याच्यामध्ये ना माझी आई काय करते की चटणी बनवते वेळेस ना थोडंसं तेल पण टाकते, म्हणजे जास्त नाही टाकत पण थोडंसं नॉर्मली तेल टाकते. तर आपण आपण मी पण आता थोडंसं तेल टाकते, अर्धी पळीच्या जवळजवळ तेल टाकते मी आता याच्यामध्ये. कारण कशामुळे माहिती आहे का, तेल जर टाकलं का तर टेक्स्चर छान येतं, त्याच्यामुळं टेक्स्चर खूप छान येतं चटणीचं आणि असं वास वगैरे नाही लागत चटणीला. तर टाकलेलं आहे मी तेल याच्यामध्ये, बघू शकता. आणि काहीच नाही होत, तुम्ही पण एखाद्या वेळेस ट्राय करा, जास्त नाही टाकायचं तेल, थोडंसं टाकायचं, मस्त होते चटणी अशी. तर मग गॅस पण बंद केलेला आहे, कारण लाईटीच्या जवळ म्हणजे गॅसच्या जवळ लाईट वगैरे असं घेऊन नाही जायचं, त्याच्यामुळे गॅस बंद केला आहे. तर आपण करूया चटणी. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला म्हटलं ना की छान असं टेक्स्चर आलेलं आहे आणि बघू शकता चटणी पण चांगली मोठी मोठी झालेली आहे. आणि कसं ना माहिती आहे का, शेंगदाण्याची चटणी मोठी मोठी छान लागते, अशी छोटी छोटी छान नाही लागत. तर बघू शकता मस्त अशी चटणी झालेली आहे आणि मी टेस्ट पण करून पाहिली, खूप छान झालेली आहे. भरणी पण भरली आता ही, आता ही चटणी कशी पण एक दीड महिना जाते आम्हाला. तर चटणी वगैरे वाटून झालेली आहे आता. आपण आता दिवाबत्ती करून घेऊया देवाला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर चला मग आता मी सर्व काही केलेलं आहे. दिवाबत्ती दिवाबत्ती पण झालेली आहे. आता मी व्हिडिओ एडिट करते आणि नंतर मग तुम्ही पा पहा मग माझ्या यूट्यूबला. बाय, काळजी घ्या सर्वजण.